Hi friends, तुम्हाला पण वजन तर कमी करायचं आहे, पूर्ण शरीरावरील चरबी कमी करायची आहे. आता त्यासाठी कोणते व्यायाम करावे, तर मी माझ्या चॅनलवरती ना दररोज वेगवेगळे एक्सरसाइज व्हिडिओ असतात, तुम्हाला त्याच्यातल्या ज्या एक्सरसाइज जमतील त्या करायच्या आहेत. आता या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला आता तीस मिनिटाचा हा व्हिडिओ आहे, खूप छान व्यायाम आहे, दररोज केलात तर पूर्ण फॅट कमी व्हायला लागणार आहे तुमचा. आणि अजून एक मी व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की तुम्हाला किती प्रमाणामध्ये खायचं आहे, कोणत्या टायमिंग असणार आहे, किती वेळेत किती प्रमाणामध्ये खायचं आहे किंवा संध्याकाळचं जेवण काय घेऊ शकता, हे सगळं सांगितलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केलात ना, फक्त महिनाभर करा, दोन महिने करा, बघा मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते तुमचं सुद्धा वजन कमी होणार आहे. फक्त बॉडीला वेळ द्या. असं नाही आहे ना की तुमचं एका दिवसातच वजन वाढलेलं आहे किंवा एका महिन्यात वाढलंय, थोडा वेळ लागणार आहे. तुम्ही जर कंटिन्युअली सगळ्या गोष्टी व्यवस्थित करत राहिलात ना तर मी तुम्हाला सांगते तुमचं वजन हे नक्की कमी होणार आहे.
Five,
कधीतरी स्किप होतोय, नाही होत आहे व्यायाम, कधीतरी डाएट नाही होत आहे, कुठलं तरी बाहेरचं काहीतरी खाताय बाहेर गेल्यावरती, ठीक आहे ना, दुसऱ्या दिवशी आल्यावरती तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित तशाच फॉलो करायच्या आहेत.
four, three,
जर तुम्ही असं केलं ना तर तुम्ही तुमचं वजन आणि तुमचा पूर्ण शरीरावरचा फॅट कमी होणार आहे.
two, one.
हा व्हिडिओ पूर्ण पहा, यांच्यासोबतच तुम्हाला एक्सरसाइज करायच्या आहेत.
Relax. Shoulder rotation.
Video पाहत राहू नका, व्हिडिओ समोर ठेवा आणि यांच्यासोबत तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज कंटिन्यूमध्ये करायच्या आहेत.
Start. One, two, three, four, five.
तुम्हाला असं वाटतंय की काउंटिंग खूप जास्त आहे तर तुम्ही कमी कमी काउंटिंग करा सुरुवातीला, चालेल, पण तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्या एक्सरसाइज व्यवस्थित सुरुवातीला वाटत असेल कठीण आहे तर फक्त दोन तीन वेळा try करा, जमते का, हळूहळू जमणार आहे.
Reverse. Five, four, three, two, one.
आपल्या शरीराला सवय नसते सगळ्या एक्सरसाइजची, त्यामुळे हळूहळू तुम्हाला जमणार आहे.
Relax. Hip rotation. हात कमरेवरती ठेवा. Start.
थोडा वेळ द्या शरीराला सुद्धा.
One,
आणि सुरुवातीला तुमचं शरीर सुद्धा दुखणार आहे, दुखू द्या, पण तुम्हाला दुसऱ्या दिवशी सुद्धा एक्सरसाइज करायची आहे.
two, three, four, five. Reverse. Five, four, three, two, one. Relax. Hand rotation. Start. One, rotate, full rotate. Start. One, two, three, four, five, six. Reverse. Six, five, four, three, two, one. Relax. Knee rotation. हात गुडघ्यांवरती ठेवा. Start. Rotate. One, two, three, four, five. Reverse. Five, four, three, two, one. Relax.
हात असे ठेवा. इनहेल, एक्झेल.
पाय.
पायांमध्ये थोडंसं gap. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one. Relax.
तिन्ही टीचर.
पाय एकत्र ठेवा, जॉईंट. दोन्ही हात इंटरलॉक, दोन्ही हात इंटरलॉक.
आम्हाला पण द्या.
साईड बेंडिंग होल्डमध्ये. हा, इनहेल, एक्झेल, राईट साईड. बस जिथेपर्यंत तिथेच. हा straight. One, two, three, straight. Hold, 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 hold. Four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. हात वरती स्ट्रेट. पुन्हा inhale, exhale, left side. Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Continue. Start. One,
खाऊ नको, पडते खाली.
two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Start. Elbow knee touch. One, two, start. One, two, three, thirty count. Four, five, six, cross cross, seven, बरोबर आहे. Eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax.
Start. Repeat. Thirty count. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax.
और इधर से लेके आते हैं
चला, पायांमध्ये गॅप ठेवा, जेवढं मॅट आहे तेवढं. हम्म. दोन्ही हात असे वरती. हम्म. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत उजव्या साईडला जायचंय पूर्ण, पुन्हा वरती यायचंय, पुन्हा लेफ्ट साईडला. हा,
मावशी थोडी काठी त्यांच्या बघा साफ केली ते हातमध्ये.
start. One, yes, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax.
पण ती क्रीम खाते आपली फक्त. हा.
Start.
B P
Hmm.
आता लेफ्ट साईडून स्टार्ट करा. हा, left side start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax.
कधी काय ऑगस्टमध्ये. आता का काय तुझं हॅपी बर्थडे? तुम्ही दोघींचं, माझा कसला. काय करायचं आता?
Squats thirty. हा, असे हात दोन्ही इंटरलॉक करून.
असे की असे?
हां, start. One, yes, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax.
बस. हं? त्या बाहेर बघ तुम्ही पण.
Start.
खरंच.
हो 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 start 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 start.
हाय हाय. गाई दम कमी होतं, काल करतच नाही.
चला स्टार्ट. वन,
अरे पडशील हा.
two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two slow slow one slow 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 two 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 three
उस्मानाला होणार आता एक्झॉस्ट तरी मला वासाने कसं तरी होतं. करून पडणार आहोत. गरमीमुळे नाही का करूच वाटत नाही. वीस होऊन जाऊ. झाला ना वन? अजून दहा बाकी आहेत. नाही दहा. तुम्ही एक्झॉस्ट पण लावा पात्रे दोन लावले तरी चालतील.
four थांबा तुम्ही जरा, मी लावते. Five six seven eight nine ten. Relax. ओ वा, मस्तच. चला, inhale up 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 up, hold.
का म्हणजे राहू दे.
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax.
ते लाव.
Tree pose. श्वास घेत हात वरती, होल्ड होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. Left leg hold. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. चला, one two three
घाई करू नको, झालं पण इथं एवढी घाई काय?
four five
आणि त्याला तर खूपच घाई वाटते.
six
बोलण्याच्या आधी तिचं चूक झालं.
seven eight nine ten eleven twelve two
असली माणसं बाजूला असली ना की कन्फ्युजच होतो माणूस.
three four Five, six, seven, eight,
आरू काढू नको.
nine, ten, eleven, twelve, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, two, three, four, five, six, seven, eight,
तू बस नाही नाही तर लागेल बेटा तुला.
nine, ten, eleven, twelve, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve.
लक्ष नाहीये ना आता.
Relax.
मी आता बोलली एक पहिली बिल्डिंग
चला,
हा काय करायचे?
मलासन मध्ये खाली बसा आणि नंतर मग कॅट अँड काऊ मध्ये बसतो ना तसं बसा त्या पोझिशन मध्ये.
आज आशा शांत आहे, निराशा झाली तुझ्या
Hold, hold.
शाळेत.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax.
झोप नाही जात.
त्याच्यानंतर लेफ्ट लेग. हा, स्टार्ट. वन,
बघू लागेल तुला. काय करायचंय असं?
टू, हा, थ्री, हा, four, five,
मान खाली. फ्रायला टाक.
six, seven, eight,
आम्ही तू हलू नको.
मागे काही दिसत नाहीये.
nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
लाट लागेल.
Relax. वज्रासनमध्ये बसा.
हा.
नाकात गेला घाम सगळा.
ए बाबा देवा, अगं आजी नको यार, अजिबात जवळ नको जा.
तिला नको टच करू, घाम आला तिला.
हो ना, बघ ना. अरे मला तुझ्याला ठेव.
चला रिलॅक्स. हा मग तेच करायचं आहे. Start. One, yes, two, three, four, perfect, five, inhale exhale, हा, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two,
हो, pressure येतं.
three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. But समोर ठेवा सरळ.
लेगीज ना पातळ झालं नाही काय?
टॅप टॅप करा, टॅप टॅप करा पाय.
मशीन मध्ये धुवून धुवून सगळं पातळ कॉलर बिलर घालून टाकतं मशीन मध्ये, बरोबर.
हा ना.
मग दोन वेळा लावते मशीन.
यांचं व्हाईट व्हाईट आहे ना, तर हिचा पण व्हाईट शर्ट आहे, खूप खराब होतं लगेच.
तुमचे कपडे खराब होतात. नाही, मी दोन वेळा लावते.
हा ना.
चला start. One,
आणि ह्याच्याने काय करतो? बेंड करतो.
पोट दाबायचंय.
two, alternate alternate, two, three, एकत्र, four, yes, five,
तांदळाने काय करायचं?
जमलं जमलं मला.
six, seven,
तुमचं माईकवर बोलून झालं तर हे करा, exhaust लावा.
eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, पाठ कंबर सरळ, two, One, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
साडेसातच लागले.
Relax.
तू आयर्नमॅन यांचा काही चिकट अंग झालंय.
काय आज स्कॅनर नाही आणलंस काय? हा,
चला
स्कॅनरवाली काकी आली व नाव ठेवलंय.
असाच की
हा, फक्त थर्टी काउंट. स्टार्ट. इन वन, टू,
तिने बघा हात कसे घेतले. ते बघ.
थ्री, अंगठ्याला टच करा. फोर, फाय, सिक्स, आपल्या पायाच्या अंगठ्याला टच करा.
तिने अंगठा पकडा.
सेवन, येस, एट, एकत्र, nine, ten, ten, nine, eight, seven, हा चालेल, six, five, four, three, two, one.
लागेल त्यांना.
Relax. Relax व्हा, पाय एकत्र ठेवा, जॉईंट
कसं ठेवणार?
पुढे.
पुढे पुढे.
मध्ये मध्ये सगळं सगळं बाहेर पाठवूया.
Start start start. नौका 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 चलाव आसन.
ते हे पण घ्या. पहिली जाते.
हाताची हाताची मुठी बनवा. हा चला start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax.
हा.
कंबर सरळ ठेवा.
गावची लोक. झाडं उचलले पूर्ण गावचे.
हा, श्वास घ्या, हात वरती, फॉरवर्ड बेंडिंग. श्वास सोडत हात खाली. Inhale, hand up, exhale down. Hold, hold राहायचंय. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax.
हात असे
काय पात्रेवर घ्या.
कम्फर्टेबली बसा.
पण तू येतो ना ग घरी?
मंडूकासन नको.
तू बोललीस ना.
अगं बसवाला सोडत नाही ना. नाही सोडत. आमच्या स्ट्रिक्ट रूल आहे, कोणतरी पाहिजे ना, घेऊन जातात शाळेत.
चला इनहेल, एक जा खाली जा, hold. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax.
अजून दहा पाऊस आहे.
Breathe hold होता.
हो, ब्रीथ होल्डच होतो.
चला एकदा लास्ट, परत एकदा
धरा गं, सोडू नका.
चांगला डीप श्वास घ्या आणि जा खाली. Hold. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten. Relax. पाय ओपन करा समोरून, बालासनमध्ये बॉडी रिलॅक्स करा.
नाही, आणि मी एक मिनिट श्वास थांबून ठेवतो दोघींना.
Hold. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
Naveen.
Relax.